नंदुरबार बाजार समितीने कापसाची खरेदीत ओलांडला 2 लाख क्विंटलचा टप्पा. 1 फेब्रुवारीपासून सीसीआय खरेदी केंद्र बंद. बाजार समितीचे परवानाधारक व्यापाऱ्यांकडून सुरू आहे कापूस खरेदी. नंदुरबार बाजार समिती अंतर्गत येणारे सीसीआय कापूस खरेदी केंद्र 1 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी दरम्यान जागा नसल्यामुळे बंद होते. मात्र 10 फेब्रुवारीपासून खरेदी सुरुवात झाली होती, परंतु त्यानंतर सॉफ्टवेअरमध्ये बिघाड झाला असल्यामुळे सीसीआय केंद्रावर खरेदी बंद आहे. मात्र बाजार समितीच्या परवानाधारक व्यापाऱ्यांकडून कापूस खरेदी सुरू असल्याने नंदुरबार बाजार समितीने कापूस खरेदीत 2 लाख क्विंटल टप्पा ओलांडला आहे. मात्र सीसीआय केंद्रावर खरेदी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने आपला कापूस खाजगी व्यापाऱ्यांना विकावा लागत आहे.
आपल्या नंदुरबार बाजार समितीच्या कापूस केंद्रावर यावर्षी बाजार समितीचे परवानाधारक खरेदीदार तसेच भारतीय कपास निगम म्हणजे सीसीआय मार्फत कापसाची खरेदी करण्यात आली असून सद्यस्थितीत म्हणजे जवळपास 1 तारखेपासून सीसीआयची कापूस खरेदी बंद झालेली आहे. यात प्रामुख्याने सॉफ्टवेअरमध्ये बिघाड झाल्यामुळे सध्या मागील 8 ते 10 दिवसापासून सीसीआयची खरेदी बंद आहे. तरीसुद्धा बाजार समितीमध्ये जे परवानाधारक खरेदीदार आहेत यांच्यामार्फत दररोज 40 ते 50 वाहनांमधून आलेला कापूस हा विक्री होत आहे, तसेच खरेदी केल्या जात आहे. यावर्षी जवळपास संपूर्ण हंगामात बाजार समितीचे परवानाधारक खरेदीदार आणि सीसीआय असे एकूण जवळपास 2 लाख क्विंटलच्या वर कापूस खरेदी बाजार समितीमध्ये झालेली आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.